15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी, कोल्हापूरकर jalebi खरेदी करण्यासाठी हमखास गर्दी करत असतात. या दिवशी चौका चौकात मोठ्या प्रमाणावर जिलेबीचे स्टॉल रस्त्याला लागलेले असतात. यामध्ये साध्या पाकातल्या jalebi तर असतातच, पण त्यासोबत स्पेशल तुपातील jalebi देखील विक्रीला असतात. फक्त या राष्ट्रीय सणांच्या दिवशीच काही मिठाईवाले अशी तुपातली jalebi बनवत असतात. त्यापैकीच एक आहेत कोल्हापुरातील योगेश माळकर.
आमच्या आजोबांपासून हे दुकान आमचं चालू आहे. कमीत कमी 130 ते 40 वर्ष झाले आमची परंपरा जिलेबीची अखंडितपणे चालू आहे. आमच्याकडे खास 15 ऑगस्टसाठी, 26 जानेवारीसाठी तुपातली jalebi बनवली जाते. त्या जिलेबीसाठी खास करून एक 8 दिवस पीठ भिजवलं जाते. त्यामध्ये मैदा वगैरे लावून एक 8 दिवस पीठ भिजवावं लागतं. परत ते पीठ 8 दिवसानंतर आपल्याला वापरण्यासाठी जिलेबीसाठी वापरण्यासाठी येत असते. तर तुपातली jalebi बनवण्यासाठी आपण डायरेक्ट जसं बाहेर पाकामध्ये तूप वापरून jalebi करतात तसं आपल्याकडे होत नाही. आपण तेलाच्या ठिकाणी तूपच आपण वापरतो आहे, म्हणजे तुपामध्येच jalebi तळली जाते आणि तुपामध्ये तळल्यामुळे त्याची जी चव येते ती लागते. तुपातील jalebi आपल्या इथं म्हणजे माळकरांच्या इथं तुपातल्या जिलेबीचा रेट एक 700 रुपये किलो आहे. तीच jalebi जर बाहेर तुम्ही कुठे घेतला तर ती 300 ते 350 रुपये मिळते. त्यातला फरक म्हणजे आपण तुपामध्येच तळतो आहे. बाहेर पाकामध्ये तुपाचा वापर करून ती अर्ध पाक आणि तेल असं मिक्स प्रमाणात असते, त्यामुळे त्याचा रेट कमी असतो.
दरम्यान तुपातली असो किंवा साध्या पद्धतीने बनवलेली तेलातली jalebi असो, कोल्हापूरकरांनी आजही जपलेली ही जिलेबीची परंपरा सर्वत्र प्रसिद्ध आहे. दरवर्षी यामुळेच कोल्हापूरकर राष्ट्रीय सणांच्या दिवशी एकाच दिवसात कित्येक टनांनी jalebi फस्त करत असतात. लोकल 18 साठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.